महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघाचे नागपूर जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक बाबाराव टेकाडे यांनी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांची 20 एप्रिल 2025 रोजी नागपूर विमानतळावर सदिच्छा भेट घेऊन विविध विषयावर चर्चा केली. यावेळी गव्हर्नमेंट प्रेस युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या मागण्याचे निवेदनसुद्धा दिले. उपरोक्त विषयी तातडीने संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी बोलून तातडीने समस्यांचे निराकरण करण्याचे प्राध्यापक राम शिंदे यांनी आश्वासन दिले. प्रसंगी महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघाचे नागपूर जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक बाबा टेकाडे, ज्ञानेश्वर साव, मोहन तवले, तुषार टेकाडे, हिरालाल आगरकर, मिन्नाथ बोबडे, गव्हर्नमेंट प्रेस युनियनचे अध्यक्ष अनिल मानेकर, सचिव श्रीधर तराळे तथा अधिकारी व संघटनेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat 24 news.